सुप्रभात Sahitya Utsav. मी मयुरी. भारतीयांच्या मनात येथील धर्म, तत्वज्ञान आणि संस्कृतीबद्दल आत्मभान जागृत करणाऱ्या स्वामी विवेकानंद यांच्या तेजस्वी चरित्राचे श्रवण आपण करत आहोत Sahitya Utsav परिवाराच्या उत्सव तीर्थ या मालिकेतून. सादरीकरण रेश्मा मोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. उत्सव तीर्थ स्वामी विवेकानंद. ऐकूयात भाग 18वा.
चिडचिड करणाऱ्या व्यक्तीसाठी सर्वच कामे नीरस स्वरूपाची असतात. अशा व्यक्तीला कुठल्याही गोष्टीतून आनंद मिळत नाही. यामुळे त्या व्यक्तीचे जीवन अडचणीचे आणि अपयशी होणे स्वाभाविक असते. म्हणून व्यक्तीने आपल्या वाट्याला आलेलं काम नियमितपणे करीत राहावे. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडावेत. आपले हात सतत कामात असल्यास आयुष्यात प्रकाश सहज निर्माण होतो. स्वामी विवेकानंद.
रामकृष्ण मिशनच्या माध्यमातून देशभरात स्वामी विवेकानंदांनी सामाजिक दृष्टिकोन ठेवून, तत्वज्ञानाचा आधार घेऊन शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रात खूप मोठं काम करण्याचा निर्धार केला आणि त्या दृष्टीने काम सुरूही झालं. एकीकडे त्यांचे झंझावाती दौरे सुरू होते, तर दुसरीकडे संस्थात्मक काम उभं करून ज्याद्वारे समाजाला उपयोगी पडतील असे अनेक उपक्रम सुरू करून जणू स्वामीजींनी राष्ट्रनिर्माणाचा यज्ञ सुरू केला होता. याच काळात स्वामीजींचे एक शिष्य जे अमेरिकेत राहून त्यांचं कार्य पुढे नेत होते, स्वामी अभिदानंद यांनी स्वामीजींना अनेक वेळा पत्र लिहिली, ज्या पत्रांमधून त्यांनी अमेरिकनांची स्वामीजींना पुन्हा भेटण्याची इच्छा आहे असं कळवलं होतं आणि अमेरिकेला येण्याचा आग्रह केला होता. आपल्या या शिष्याचा आग्रह आणि अमेरिकनांची इच्छा लक्षात घेऊन स्वामीजींनी प्रकृती ठीक नसतानाही पुन्हा परदेशवारी करण्याचा निर्णय घेतला. 20 जून 1899 रोजी त्यांनी कलकत्ता बंदर सोडलं आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे शिष्य स्वामी तुरिदानंद आणि भगिनी निवेदिताही होत्या. पश्चिम अमेरिकेतल्या Chicago, Los Angeles, San Francisco अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये त्यांनी भाषणं दिली, तिथल्या लोकांशी धर्मचर्चा केल्या. संस्कृती, मानवी सभ्यता, तत्वज्ञान अशा विविध विषयांवर त्यांनी आपले विचार मांडले. कॅलिफोर्नियाला गेल्यावर त्यांनी आपल्या शिष्याला म्हणजे स्वामी तुरिदानंदांना तिथे एक आश्रम सुरू करायला सुचवलं आणि तो आश्रम सुरूही झाला.
याच मुक्कामात स्वामीजींनी आपल्या एका स्नेह्याला एक भावपूर्ण पत्र लिहिलं. त्या पत्रात ते म्हणतात की अनेक वर्षांपूर्वी शांतीच्या शोधार्थ मी हिमालयात गेलो, परंतु तिथे शांतीचा शोध घेत असताना कलकत्त्यात माझ्या बहिणीने आत्महत्या केल्याची बातमी मला मिळाली आणि तिच्या प्रेमाने व्यथित होऊन शांतीचा त्याग करून मी पुन्हा कलकत्त्याला निघालो. जेव्हा जेव्हा मी शांतीचा शोध घेऊ पाहतो तेव्हा तेव्हा माझं मन प्रेमासाठी व्याकुळ होतं. आता सुद्धा एकांत आणि शांतीचा त्याग करून मानवावरचं माझं प्रेमच मला असं भिक्षा मागण्यासाठी जगभर फिरवीत आहे. वेदना आणि संघर्ष, संघर्ष आणि वेदना हे जणू माझ्या नशिबाचे भाग झाले आहेत. आता भाग्यात काहीही असलं तरीही माझं हे काम सुरूच राहील. अनेक दिवस अमेरिकेत वास्तव्य केल्यानंतर स्वामीजी युरोपकडे वळले. Paris, Vienna, Germany, Romania, Bulgaria, Armenia अशा अनेक देशांचा दौरा करून ते पुन्हा उत्तर आफ्रिकेतल्या मिस्र देशाची राजधानी काहेरा इथे गेले. तिथल्या लोकांशीही त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर सविस्तर चर्चा केली. संस्कृती, मानवी सभ्यता, तत्वज्ञान अशा विविध विषयांवर आपले विचार मांडले. काहेराला असतानाच स्वामीजींना भारतात मायावती आश्रमाचं काम पाहणाऱ्या मिस्टर सेवियन यांच्या बाबतीत काहीतरी वाईट घडणार असल्याचे संकेत मिळाले. त्यामुळे भारताकडे जाण्याची स्वामीजींची तळमळ सुरू झाली आणि अखेर ते मुंबईला रवाना झाले.
आपल्या झंझावाती प्रवास दौऱ्यातून स्वामीजींनी येथील माणसाचे आत्मभान जागवण्याचे काम केले. आश्रमांची स्थापना करून रचनात्मक कार्याचीही सुरुवात केली. पण स्वामीजी इथेच थांबणार नव्हते. पाश्चात्य आणि पौरात्य संस्कृतीचा एक ब्रिज बनण्याचं काम स्वामीजी करणार होते. इकडचं अध्यात्म आणि तिकडचं विज्ञान एकत्र यावं हे तर त्यांचं स्वप्न होतं. आणि म्हणूनच आपल्या दुसऱ्या परदेशवारीत स्वामीजींनी अमेरिकेतल्या सर्वात श्रीमंत असलेल्या कॅलिफोर्नियात एका आश्रमाची स्थापना केली. त्या आश्रमातून सुद्धा भारतीय संस्कृती, तत्वज्ञान, धर्म, अध्यात्म यांचा प्रचार प्रसार सतत होणार होता. तो आजही सुरूच आहे. स्वामीजींनी आपल्या संस्कृतीची पताका पाश्चात्यांच्या संस्कृतीवर अगदी ठासून उभी केली. ती फडकत राहील या अपेक्षेनं आणि आजही ती खरोखर फडकत आहे. स्वामीजींनी पाश्चात्यांच्या मनात भारतीयांविषयी, इथल्या संस्कृतीविषयी ज्या प्रकारचा विश्वास निर्माण केला त्यामुळेच भविष्यात पाश्चात्य जग आणि पौरात्य जग परस्परांजवळ येणार होते याची जाणीव फार थोड्या लोकांना त्या काळात असावी. खरोखरच त्यांचं हे कार्य इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षरांनी नेमकं कसं लिहिलं जाणार?
हेच समजून घेणार आहोत उत्सव तीर्थच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार, Sahitya Utsav परिवार.